नमस्कार, Savita's Pakkalaमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे ढोबळी मिरची, भरली ढोबळी मिरची. त्यासाठी मी घेतल्या आहेत ह्या 6 ते 7 ढोबळी मिरची. या अशा पद्धतीने चिरून घ्या की ज्याच्या आत बिया खूप कमी असतात ढोबळी मिरचीमध्ये. ही गावरान मिरची आहे, तर तुम्ही बघू शकता मी कशी चिरत आहे. या पद्धतीने तुम्ही सगळ्या ढोबळी मिरची चिरून घ्या. आता आपण ह्यासाठी घेतली हिरवी मिरची, आलं आणि लसूण. हे आपण पूर्ण वाटून घेणार आहे. शेंगदाणेसुद्धा भाजून वाटायचे आहेत, पण माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट असल्यामुळे मी फक्त एवढंच मिश्रण वाटून घेणार आहे आणि नंतर फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून एकदा फिरवून घेणार आहे. तर बघा, माझं वाटण वाटून झालेलं आहे. शेंगदाण्याचा कूट तयार असल्यामुळे मी आता तो वाटणामध्ये घालून एकदा फिरवून घेणार आहे. वाटण एकदम घट्ट वाटा, त्याच्यात पाण्याचा अंश नको. तर चवीपुरतं मीठ घाला. मीठ हे वाटणातच घाला म्हणजे ते मिळून येतं. आता बघा, हे बघा आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण ढोबळी मिरचीमध्ये भरणार आहे. तर अशा पद्धतीची ढोबळी मिरची केली की अतिशय चविष्ट आणि चवदार होते. तर चला आता आपण सगळं वाटण यामध्ये भरून घेणार आहे. वाटण दिसताना थोडं दिसतंय, पण हे पुरेसं वाटण आहे. बघा, सगळ्या ढोबळी मिरची अशा पद्धतीने भरून घ्या, म्हणजे त्या ढोबळी मिरची व्यवस्थित भरल्या की त्या फ्राय. हे बघा, सगळ्या ढोबळी मिरची व्यवस्थित भरून झालेल्या आहेत. चला तर आता आपण देऊया ढोबळी मिरचीला फोडणी. तर त्यासाठी मी घेणार आहे 2 पोह्याचे चमचे तेल. त्यामध्ये घालणार आहे थोडीशी जिरी, थोडीशी मोहरी. ही थोडी तडतडली की आपण घालणार आहे हळद. हळद घातल्यानंतर आपण सगळ्या ढोबळी मिरची तेलामध्ये घालून घ्या. आता ह्या व्यवस्थित परता. ह्या छान परतल्या खमंग की त्याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवा. झाकण ठेवल्यानंतर 2 मिनिटांनंतर झाकण काढून ही ढोबळी मिरची छान परतून घ्या. तर तुम्ही बघू शकता ढोबळी मिरचीचा रंग बदलला आहे. आणि आता हे उरलेलं वाटण आहे, हे घट्ट, ह्यामध्ये आपण पाणी घालून ते वाटण आपण भाजीत घालणार आहोत. हे बघा, पातळ करून घेतलं. आता हे भाजीमध्ये घालून घ्या. वाटण भाजीमध्ये घातल्यानंतर छान व्यवस्थित हलवून घ्या. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्याप्रमाणे पाणी ॲड करा. तर मी हे वाटण वाटल्यानंतरचं राहिलेले पाणी मी भांडं धुवून पाणी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी पाण्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवली आहे. वरनं थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घाला आणि झाकण ठेवून द्या. ढोबळी मिरची ही गावरान असल्यामुळे 10 मिनिटात शिजते. तुम्ही बघू शकता आपली ढोबळी मिरची छान शिजली आहे आणि तिची कन्सिस्टन्सी पण बघा किती सुंदर आलेली आहे. तर अशा पद्धतीने ढोबळी मिरची तुम्ही नक्की करून बघा. ही चवीला अतिशय सुरेख लागते. न आवडणारे सुद्धा ढोबळी मिरची आवडीने खातील. तर बघा, थिकनेस पण तुम्ही बघू शकता भाजीचा. तर अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.